Supriya Sule बोलतायत, थेट जाऊया.
One at a time.
Ajit Pawar काल शिरूरमध्ये असं म्हटलं की आमचे फाटे आता वेगळे झालेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी हे नीट लक्षात घ्या. अजूनही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे असं तुम्हाला वाटतंय की अजित पवारांना वाटतंय, किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला पूर्णतः मान्य आहे?
एकतर मी लोकशाहीमध्ये काम करते. माझी वैयक्तिक संबंध मी कधीच लपवलेले नाहीयेत. माझे वैयक्तिक संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझी कुणाशीही मनभेद नाही. कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
नाही, अजित पवार असं म्हटले फाटे झाले
अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे. प्रत्येकाची एक स्टाईल असते.
तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाहीये असं म्हणत होते.
पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
पण मग ते
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही, पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच, आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे.
ताई, पण बहीण म्हणून तुम्ही दरवेळेस पदराखाली घालताय हे सगळं, पण दादा आता स्टेटमेंट क्लिअर आहे दादांचं की ते म्हणतात की तुम्ही आम्ही वेगळे झाले पण तुम्ही बहीण म्हणून पदराखाली घालताय, मग दादा मन मोठं करावं असं तुम्हाला वाटतं दादांनी म्हणून?
कोणी कसं वागायचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, मी कसं सांगणार. पण एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगेन की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं प्रायव्हेट आयुष्य हे मिक्स करू शकत नाही. तेवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता ही आमच्यात आली पाहिजे.
ताई, न्यू इंडियन एक्सप्रेसने आज बातमी दिलेली आहे की अजित पवार गटाला 4च जागा मिळतील महायुतीमध्ये आणि शिंदे गटाला फक्त 7 जागा मिळतील. काय तुमची प्रतिक्रिया? त्यांची फसवणूक करते भाजप?
हे मी कसं सांगणार, तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, गेल्या 3 महिने
राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल अजूनही प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये डाऊट आहेत आणि म्हणून ते आम्हाला जर आत यायचं असेल किंवा महाविकास आघाडीमध्ये यायचं असेल तर लेखी द्या असं म्हणतायत की उद्या तुम्हीच भाजप बरोबर कदाचित जाऊ शकता, म्हणजे अजूनही त्यांना
मला असं वाटतं माननीय जयंत पाटील, राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात हे या मीटिंग्सला असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी कोणीतरी जबाबदार व्यक्तीने जर जे त्या डायलॉगमध्ये, त्या प्रक्रियेमध्ये ते बोललं तर जास्ती संयुक्तिक होईल.
महादेव जानकर येतील तुमच्याबरोबर?
महादेव जानकर
माढ्यातनं इच्छुक आहेत.
भाजप माढ्यातनं इच्छुक असल्याचं राष्ट्रवादीकडनं कळतंय आणि तशीच तुमची पण जागा त्या जागेवरनं सेफ करून सेफ होईल अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे.
ही लोकशाही हो, प्रत्येकाला चर्चा करायचा अधिकार आहे.
दानवे तुमच्याकडे येणार आहेत का?
पण आले तर स्वागत.
आले तर स्वागत.
मला असं वाटतं आदरणीय पवार साहेब त्यांनी त्याच्यावर एक स्टेटमेंट केलंय, त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या व्यक्तींनी त्याच्यावर काही बोलणं योग्य राहणार नाही.
ताई, गेल्या चार
तुमची आणि सुनेत्रा वहिनींची त्या दिवशी बारामतीत त्या विद्याप्रतिष्ठानच्या कार्यालयात जी भेट झाली त्याच्यात काय डिस्कशन झाली, पॉलिटिकल की फॅमिली, पुन्हा प्रायव्हसी म्हणून?
दोन्ही नाही. आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर माझे जे अनेक अनुभव आहे त्याच्याबद्दल मी माहिती सगळ्यांना देत होते. तुमच्याच एका चॅनलवर सायली नावाची एक मुलगी आर्टिफिशियल इंटेलिजन्सने क्रिएट केलेली आहे. त्याच्यामुळे AI पुढे आपल्या आयुष्यात काय बदल घडवू शकतो किंवा प्रोफेशनली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळा इम्पॅक्ट याच्यावर मला आलेले अनेक अनुभव आणि माननीय प्रताप पवार हे जे COEP आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अनेक वर्ष काम करतायत आणि त्यातले तज्ज्ञ आहेत, त्यांनी काही अनुभव मला सांगितले होते, ते मी सगळ्यांबरोबर शेअर करतो.
सुनेत्राताईंनी ऐकले का तुमचे विचार? काय प्रतिक्रिया दिली?
काय प्रतिक्रिया म्हणजे चर्चा होती, चर्चेत सगळ्यांचीच मतं असतात.
त्यांना होतं का इंटरेस्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स?
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल.
तुम्ही असं म्हटलात की आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा झाली, तुम्ही
ताई, गेल्या चार.
म्हणजे मला जी माहिती होती ती मी शेअर करत होते, माझे अनुभव.
ज्या पद्धतीनं फॅमिलीमध्ये आणि त्यांच्या फॅमिलीच्या प्रायव्हसीबद्दल बोलताय, तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य लोकांचं हे खरं पचनी पडत नाही. रादर पत्रकार म्हणून आमच्याही पडत नाही, पण आमची बाजूला ठेवली फ्रॅटर्निटी तरी सर्वसामान्य लोकांच्या समोर संभ्रम राहतो सतत. तर हे आर्टिफिशियल आहे का की?
नाही नाही, प्रायव्हसी नाही, प्रायव्हसी मी तुम्हाला सांगते. उदाहरणार्थ माझा दोन्ही मुलांचे फोटो येणं. आता माझ्या दोन्ही मुलांचा, माझा धाकटा भाऊ अभिजित पवार यांचा कुणाचा तसा माध्यमांशी संबंध नाही. आता माझ्या दोन्ही मुलं ही काही राजकारणात नाही, ते शिकतात. माझी मुलगी परदेशात नोकरी करते, तर त्यांचे जेव्हा फोटो येतात तर माझ्या नवऱ्याला नाही आवडत. माझं नवऱ्याचं म्हणणं आहे की तुमचं राजकारण हे तुमचं प्रोफेशन आहे, माझ्या मुलांचा काही त्याच्याशी संबंध नाही. तर माझ्या नवऱ्याचं ठाम मत आहे की माझ्या मुलांचे फोटो हे बाहेर जाता कामा नये. That's what I mean by right to privacy.
पण प्रश्न स्पेसिफिक अजित पवारांबद्दल आहे. तुम्ही त्यांच्याबद्दल बोलता ते फॅमिली कोपअप करता मध्ये दरवेळी आणि क्लिअर उत्तर देत नाही.
नाही नाही, तुम्हीच प्रश्न विचारता त्याचा.
तुम्ही क्लिअर उत्तर दरवेळी देत नाही, दरवेळी टाळता. सुरुवातीपासून तुमचं हे म्हणणं राहिलंय. आता निवडणूक आयोगानं अगदी पक्ष चिन्ह सगळं त्यांच्याकडे दिलं असल्याचा निकाल दिलाय, तरी तुम्ही म्हणता फॅमिलीमध्ये स्प्लिट नाही. अजित पवार सरळ सरळ सांगतात, सॉरी माफ करा, पार्टीमध्ये स्प्लिट नाही, आणि अजित पवार सरळ सांगतात की आमचे दोन फाटे वेगळे झाले.
ठीक आहे, ते त्यांचं मत आहे ना. मी काय कंट्रोल करू शकते, मी बोलू शकते, मी काय बोलू शकते हे मी कंट्रोल करू शकते. आता तुम्ही जे बोलतात हे लोकशाहीमध्ये तुम्हाला बोलायचा अधिकार आहे. त्या प्रत्येकाचा स्वभाव असतो, प्रत्येकाची बोलायची पद्धत असते.
ताई, तुमचं
महाविकास आघाडीमध्ये इतर जे दोन पक्ष आहेत त्यांच्यामध्ये सतत हाच एक कॉन्फ्लिक्ट तुमच्या.